वसमत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस Hingoli जिल्ह्याची आढावा बैठक आमदार नवघरे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये संपन्न झाली.
या बैठकीस अकरा तारखेला पुणे या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत होणारा युवक मेळावा संदर्भात वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, शंतनू खंदारे बांगे, आदित्य आहेर आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत चर्चा झाली. आमदार राजूभैया नवघरे यांनी युवक मेळावाबद्दल मार्गदर्शन केले आणि जिल्हाभरातून युवकांना अकरा तारखेला पुणे या ठिकाणी होणारा युवक मेळाव्याला मोठ्या संख्येने हजर राहण्याचे आवाहन केले. त्यानंतर या बैठकीत पदनियुक्ती पत्र देण्यात आले. यात राष्ट्रवादी काँग्रेस उपजिल्हाध्यक्ष Hingoli अब्दुल सत्तार आणि संजय काकडे, तर वसमत शहराध्यक्ष मुजीब पठाण, कार्याध्यक्ष म्हणून अमजद खान उर्फ नमू, सोशल मीडिया शहराध्यक्ष वसमत इम्रान फारुकी यांची निवड करून नियुक्ती पत्र वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे आणि जिल्हाध्यक्ष बांगर यांच्या हस्ते सर्वांचा सत्कार करून देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की पद नियुक्ति शहर की रखी गई थी आमदार राजू भैया नवघरे, लोकप्रिय आमदार, इनके नेतृत्व में, जिसमें आज पद की नियुक्ति की गई. इसमें सबसे पहला पद जिला उपाध्यक्ष का बी डी बांगर साहब जो कि जिले के जिलाध्यक्ष है, इनके हाथों और आमदार राजू भैया नवघरे इनके हाथों दिया गया. पहला जिलाध्यक्ष जिला उपाध्यक्ष पद अब्दुल सत्तार साहब वसमत के, इनको मिला है. और उसके बाद जिला जिला उपाध्यक्ष संजय काकड़े, इनको भी पद राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का मिला है. शहर का पद शहर अध्यक्ष मुजीब पठान, इनको आज शहर अध्यक्ष से नवाजा गया है. उसके बाद सोशल मीडिया के शहर अध्यक्ष है इमरान फारूकी खाजी लाला, इन, इनको दिया गया. और कार्याध्यक्ष का पद जो है तो अमजद खान उर्फ नमू, मतलब मुझे दिया गया. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का काम और हमारे राजू भैया नवघरे इनका हाथ बड़कट करने के लिए, आगे बढ़ाने के लिए पक्ष का काम शहर में हर गली प्रभाग में बूथ वाइज कमेटी बनाने के लिए पक्ष का काम अच्छा चला जाए, इसलिए आमदार साहब ने आज ये पद की नियुक्ति की है. हम राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और राजू भैया नवघरे इनके आभारी है.
माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या Hingoli जिल्ह्यातल्या युवकांना एकच विनंती करेल, आपल्याला येणाऱ्या अकरा तारखेला बालेवाडीला युवकांचा खूप मोठा मेळावा होतोय. हा मेळ मेळावा अजितदादा त्या मेळाव्यात संबोधित करणार आहेत. अजितदादा संबोधित करण्यात असल्यामुळं अजितदादाचा कार्यकर्ता, युवक कार्यकर्ता कसा असला पाहिजे हे त्याचं एक उत्तम उदाहरण येणाऱ्या मेळाव्यातून दिसेल. आणि तो कार्यकर्ता Hingoli जिल्ह्यातला कसा असेल, आमच्या प्रत्येक तालुक्यातून शहरातून युवकांची खूप मोठी संख्या तिथं जाईल. झाल्यानंतर Hingoli जिल्ह्याचं एक चांगलं अतिशय उल्लेखनीय उत्तम दर्शन तिथं करणार आहे. कारण Hingoli जिल्ह्याला उद्या भविष्य हे युवकांवर आहे, त्यामुळं युवकांकडे कल, युवकांचा कल हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे जास्त आहे. वसमत मतदारसंघाचा जर त्याच्यात बघायला गेलं तर उत्तम उदाहरण असं आहे की आपले सर्वांचे युवकांचे लाडके आमदार राजूभैया नवघरे आहेत. एक युवक कसा असावा, युवकाला प्रतिनिधित्व कुठपर्यंत मिळू शकते हे राष्ट्रवादीचं एक उदाहरण आहे. त्यानंतर युवकाला चांगल्या पद्धतीने आज ज्या पद्धतीने प्रदेशाने मला जिल्हाध्यक्षपदी निवडलं, मी पण युवकांमध्येच मोडतो. पॅरेंट बॉडीचा जरी असेल तर माझ्याकडं पूर्ण टीम ही युवकांची आहे. तुम्ही जर वसमतचे शहराध्यक्ष बघितले असताल, मुजीबाई असतील, आमचे नमूबाई पाहिले, नमूबाईच्या जर हेल्थकडे बघितलं तर बिलकुल तुम्हाला असं वाटेल की नक्की जो तरुण आहे त्याच्याही शरीराला लाजवेल अशी शरीरयष्टी असणारा हा माझा कार्य शहर अध्यक्ष आहे. त्यामुळं मी युवकांना यातून एक निरोप देईल की आपल्याला येणाऱ्या अकरा तारखेला पुण्याला जास्तीत जास्त संख्येने तिथं जायचं आहे आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Hingoli जिल्ह्याची युवकांची शक्ती आम्ही तिथे प्रदर्शित करणार आहे.
हे
आज जे तुम्ही पद वाटप केले आहे त्यांना काय आव्हान करणार आहे, काय अपेक्षा आहे त्यांची?
आपण जे पद वाटप म्हणताय, मी पद वाटप हा शब्द तिथे खोडेल, कारण माझ्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पद वाटप हा विषय नसतो. वाटप करणं म्हणजे कुठलं तरी धान्य वाटप असेल, आणखीन काही असेल, वाटप असेल, हे वाटपमध्ये येत नाहीत. हे माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संघटनात्मक चेहरे आहेत.
नियुक्तीपत्र.
या शहरात संघटना कशी चालली पाहिजे, त्या संघटनेचा शहराध्यक्ष कसा असला पाहिजे, कार्याध्यक्ष कसा असला पाहिजे, हे बाकीच्या लोकांना जनसामान्य दिसण्यासाठीची ही आम्ही जिल्ह्याचा पूर्ण समन्वय करून, भैया असतील, मी असेल, शहरातली आणखीन काही मंडळी असेल, यांनी सर्व समन्वय करून आम्ही ह्या निवडी केलेल्या आहेत.
Hingoli जिल्ह्यातून किती युवक अ, बैठकीसाठी जातील?
Hingoli जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून साधारणतः दोन गाड्या, एका गाडी जवळपास स्लीपर गाडी आहे, पन्नास पोरं येतं, पन्नास पोरं जरी म्हणलं तर जवळपास पाचशे ते सातशे युवक, राष्ट्रवादीचे युवक ही जाण्याची अपेक्षित आहे. तसा मी तुम्हाला अधिकृत आकडा आमची समन्वयाची बैठक झाल्याच्या नंतर प्रत्येक तालुक्यातून किती, शहरातून किती याचं मी तुम्हाला रिसर्च पोहोचती पण करेन.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.